गाली गाली आली गाली दोन.
बाई, जय कन्हैया लाल की.
अरे हो.
काय केलं का?
गाली फातली. बाप्पा बाय कर.
नमस्कार. तेव्हा नमस्कार बी नाही करत.
मग हात भरलेला आहे ना.
पाहिलं का?
नमस्कार.
ते बरोबर म्हणते ते.
काय?
सपोर्ट.
हा.
काय हा?
ते दूध होतं ना कुत्र्याचं म्हणजे आता.
हो का? काय व्हिडिओ यायला नाही माझे.
आपण व्हिडिओज कुठं बनवायलो मग?
काही नाही.
कधी जायचं दुकान?
निघालो आता मी.
हिरोईनीला विचारून घे.
हम्म?
काय विचार ना रोहिणीला.
मला काय?
काय विचारू आता?
कर म्हणते का नाही, माहेराला जायचं का नाही?
आत्ताच जाऊन आली ती. आत्ताच जाऊन आली.
काल तर म्हणली होती मला जायचं.
कधी म्हटली काल पण जायचं म्हणून? हा?
म्हणली नाही?
कधी?
बरं.
लावायला.
हा, नमस्कार.
नमस्कार.
काय करत तू?
परीचा मेकअप.
हो का?
हो.
ते रिपीट शब्द काही जात नाही तुझे.
मी थोडं रिपीट बोलले आता.
व्हिडिओ काढताना तुला काही नाही.
थांब ना पिले, ते देणे ना.
परी, नमस्कार कर.
गादी नाही ना, गादी नाही पिल्या.
परी.
गादी आणते, थांब, मी गादी आणते.
नमस्कार कर.
मम्मीच्या ह्याच्यातून गादी आणते.
हम्म.
गादी आणते ना.
हम्म. परी, हा.
नमस्कार कर बाळा.
काय करता तुम्ही? मन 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 ना.
मेकअप.
इकडे बघ. ओ गांडू बघ. इकडे बघ. नमस्कार आई.
नमस्कार.
कुठे गेली घरची?
दवाखान्यात नेलं बहिणीला.
हो का? बरी तब्येत नाही का त्यांची?
नाही.
हम्म?
नाही.
हे बघ, परीला साडी घालणं चालू. बाई, तू साडी घालती बाई. नमस्कार.
नमस्कार. पिलू, नमस्कार कर.
करमत का तुम्हाला इथं?
नमस्कार.
करमत का?
तोंडात नाही घालू, तोंडात नाही घालू.
फ्रॉक काढून.
जितकी काय आवडते काय साडी घालून.
मोठेपणी मग ड्रेस पाहिजे, नवऱ्याच्या घरी गेल्यावर ड्रेस पाहिजे, साड्या घालत जीवार येते.
मला घाल पाय
रोज पुढचा विचार करत, रोज पुढचा विचार करत.
हम्म. ते विचार करा मग दोन सुना आल्या ना, मग विचार करावाच लागेल. मग सुना ड्रेसच घालतात दोन्ही, काय करा.
तुला आवडत नाही का?
आता दुनियाच पलटायली, मला कोण नाही आवडणार.
हो का? काही नाही, व्हिडिओ नाही, काही नाही मग.
जगात कसं चालत तसं राहायचं आपल्याला.
एखादी रेसिपी करून दाखवता का आज?
रेसिपी काहीच नाही आज.
कसं काय?
आणावं लागेल बाबा.
हो का? हे बघा मग माझी बाई कशी काय बाई, हे बघा, हे बघा, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. बस एवढंच येतं मला. परी मामाच्या गावाला जाऊया. बघ इकडं, मामाचा गाव मोठा.
थांब ना.
सोन्याचा गावाचा.
हे बघ,
आमची परी ओके नाही तर जरा बरं वाटायला.
ते दुखत होत राहिलं का तिचा? खूप भेट होती मित्रांनो ती. झालं बाबा नीट तिचं आता, पण तिचं नीट झालं आणि तिच्या आईचं दुखायला.
ये बाई, ये बाई, साडी उलटी झाली.
कोण म्हणलं?
हे काष्टा आहे,
छी, तू साडी घे.
मला येते घाल. नाही काय बरोबर ना.
नाही नाही काय
काष्टा आहे, काष्टा. मिरर माग गेल्या.
काय काय सांगते का
ते पाय ना उलटी झाली आणि ते पदरच सांगते ना, लहान येईन पदर.
नाही? व्हिडिओ मध्ये नीट बोलतच नाही.
ये बाई म्हणलं.
थांब, उलटी झाली, उलटी झाली, उलटी झाली आहे उलटी.
थांब पिल्या थांब.
खाली बस.
तू वहिनी तब्येत लय खराब राहिली मित्रांनो आता, म्हणजे खराब व्हायली.
वहिनी ना कशी टेन्शन गेली रे.
काय
हे पोरगी तण करते ती.
कोणची
ती सारखी मम्मी मम्मीच तर करते, माझ्याजवळ राहतच तर नाही. ते ए त्याच पिन उघडेल ती.
ए शोक. ए याला बाई टोचन ना पिन तुला.
रोहिणी काम व्यवस्थित करते का नाही घरात?
करते करते ना.
हे बघ,
काय पाय
चल घाल घे माझ्या बाई लवकर साडी, माझ्या बाईला व्हिडिओ मध्ये घ्यायची.
खूप
आणि लहान लहान साड्या कोण शिवतं का?
विकत आणले. सहा साड्या झाल्या भाऊ तुला.
तुला आवडते वाटत.
हम्म.
थांब ना.
ते जेवायला नसलं तर चालतं का?
पिवळी एक, लाल एक, निळी आहे हा.
जेवायला नसलं तर चालतं का?
ते एक पांढरी ब्लाऊज. ब्लाऊज बी पाहिजे थोडंसं शिवलेलं. पण कशी पाठ दिसेल नाच.
या बाय, जिट्टू घाल ना तिला,
ती घालू द्या नाही, वाढ लागली ती.
घाल.
आता जिट्टू घाल पिल्या, मग मेकअप करायचा नाही घालायचा.
असं कर ना, मला पिन लावू दे ना तिथं. थोडं मी हे घालते, मी घालते.
मेकअप नाही करायचं का तुला? मेकअप नाही करायचं?
मेकअप येत नाही तिला, कप म्हणते.
कप नाही करायचं का? हा,
हे बिलो पाखरू झोका नाही ते. पाखरू कसं करते पाखरू? चिका कसं करते आपला चिका? आणि परी कशी करते? परी कशी रडते? परी परी कशी रडते? फोन देऊ का अशी म्हणते का तू? होय. नवरी बाई नटली, सुपारी फुटली. अरे अरे,
एवढी कम पाळायला ती
मेकअप
जीवाच्या आत आहे का?
आले.
सरक बाजू सरक.
बरोबर आहे.
बा,
मार नाही काकूला. आपली काकू आहे ना पिल्या.
थांब, वेणी घाल. थांब थांब, खाली बस.
आम्हाला आत्याच्या घरी जायचं हो काका उद्या आहे ना पिल्या.
कधी
आम्हाला आत्याच्या घरी जायचं मामाच्या गाडीत. जिट्टू पाडते. मग मेकअप करायचं बाईचं. बाई नाचून दाखवून काकाला, नाचून दाखव. खाली बस ना, खाली बस.
थांब, जिट्टू पाडू दे.
घाल ग काकू.
थांब.
बाई बाई, आता बरं वाटायला का? चल आता ना. हा नमस्कार परी. परी मला बघितलं नसेल मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये, म्हटलं चला व्हिडिओमध्येच या. बरं हिरोईन करमतं का तुला?
हो.
हा
नाचून दाखवून काकाला, नाचून दाखवून एकदा.
हो.
करमलं तुला?
हो ना. हो. हाय.
आई मग चेहरा बदलला का पुरा? कटिंग नाही केली
चमकी लावली तोंडाला खरंच राम.
काय लागले का? मित्रांनो कसे आहात तुम्ही? मस्त मजेतच असाल. तर आज खूप दिवसानंतर मी व्हिडिओमध्ये आलो.
हा, मेकअप करून दे, करतो. चल आणते मी, थांब इथे.
तर मग रोहिणीला घेऊ आपण व्हिडिओमध्ये.
गुलाबी साडी आणि लाली लाली लाल. चल बाई, बाई चल माझ्याकडे ये. परी ये. हम्म. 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 नमस्कार, नमस्कार कर बाई. बाई तुला मेकअप करायचा तुला? अगं बाई का नाही नाही रडत.
नको नको रडणार रडणार.
आणि इकडे माझ्या बाईला काय करायचं तू काय
म्हणती बी काय भारी शोधे शोधे.
बघ करमत का तुला? नमस्कार, नमस्कार आई.
नमस्कार.
नमस्कार.
तुमची सुनबाई व्यवस्थित काम करते का?
ती करते, मी करते उंडा आणि ती करते मांडा.
आणि ते टावेल बघा तुमच्या माग काय करती
एका एका गोष्टीला, एका एका गोष्टीला आई आई.
हा.
मी कर.